या ठिकाणी आज आदरणीय अजितदादांच्या शुभ हस्ते होत आहे. खऱ्या अर्थाने अजितदादांच्या कामाची पद्धत सकाळी 6 वाजल्यापासून रात्री 10 वाजेपर्यंत महाराष्ट्रामध्ये एकमेव काम करणारे नेतृत्व म्हणजे आदरणीय दादा. आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना विद्यार्थी संघटनेपासून, विद्यार्थी चळवळीपासून दादांच्या मार्गदर्शनाखाली, दादांच्या नेतृत्वाखाली काम करण्याची संधी पुणे शहर आणि परिसरामध्ये लाभली आणि विशेष करून तरुण वर्ग मोठ्या प्रमाणावर अजितदादांच्या कामावरती विश्वास ठेवून या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये सामील झाला व परिसरातील नागरिकांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठीचा यथोचित असा प्रयत्न आमच्यासारख्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून झाला. आम्ही ज्यावेळी प्रयत्न करत असतो नागरी समस्या सोडवण्यासाठी, त्यासाठी महानगरपालिका असेल, राज्य सरकारमध्ये असेल, त्या ठिकाणी खंबीर नेतृत्वाच्या मार्गदर्शनाखाली म्हणजे आदरणीय दादांच्या नेतृत्वाखाली पुणे महानगरपालिकेतल्या विविध योजना या लोहगाव आणि वाघोली या परिसरामध्ये, धानोरी परिसरामध्ये आले. खऱ्या अर्थाने आधीच्या वक्त्यांनी सांगितलं की रामभाऊ मोजे यांनी 16 गावांची पाणी पुरवठा योजना या ठिकाणी आणली होती. नंतरच्या काळामध्ये भामा आसखेडचं पाणी पुरवठा योजना असेल, त्याचं भूमिपूजन आदरणीय अजितदादांच्या हस्तेच झालं होतं आणि ती पूर्णत्वास नेताना असंख्य अडचणी आल्या होत्या. कारण भामा आसखेडचं पाणी ज्यावेळी वाघोलीपर्यंत न्यायचं होतं त्यावेळी मध्य काळामध्ये आळंदीसारखा आपल्याच शेजारचा भाग पण येत होता आणि दुसऱ्या विचारांचे त्या ठिकाणी स्थानिक आमदार असताना काही अडचणी आल्या, परंतु त्यात मार्ग काढत काढत आज ही भामा आसखेडची योजना तुम्हाला आम्हाला लोहगाव, वाघोलीकर, धानोरीकर, कळस मधील रहिवाशांना मुबलक असं पाणी या ठिकाणी उपलब्ध झालेलं आहे. खऱ्या अर्थाने लोहगाव वाघोली समान पाणी पुरवठा योजनासाठी आज 230 कोटी रुपयांच्या भूमिपूजन समारंभाचं या ठिकाणी अजितदादांच्या हस्ते भूमिपूजन होणार आहे. तसेच उपजिल्हा रुग्णालय आपल्या लोहगावमध्ये येत आहे. ITI साठी लोहगावमध्ये एक जागा नियोजित केलेली आहे, त्याचंही भूमिपूजन होणार आहे. वडगाव शिंदे सारख्या आपल्या शेजारच्या गावामध्ये जलजीवनची योजना या ठिकाणी अजितदादांच्या मार्फत, सुनील टिंगरेंच्या मार्फत या ठिकाणी पूर्णत्वास नेण्यासाठीचा भूमिपूजनाचा कार्यक्रमही आज या ठिकाणी होतोय. धानोरीमध्ये आज एका पाण्याच्या टाकीचं उद्घाटन आहे. आज सकाळीच या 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 सर्व उद्घाटनांच्या भूमिपूजनांच्या माध्यमातून असं दिसतंय की पाणी असेल, आरोग्य असेल, शिक्षणाच्या ITI असेल, अशा विविध योजनांचं भूमिपूजन आणि आपल्या परिसरातील, वडगाव शेरी परिसरातील, लोहगाव परिसरातील राहणाऱ्या नागरिकांना या ठिकाणी मिळावं यासाठीचा सुनील टिंगरेंचा प्रयत्न तो आणि अजितदादांची साथ या मार्फत या ठिकाणी पूर्णत्वास जाईल, यामध्ये माझ्यासारख्या कार्यकर्त्याला तीळ मात्र शंका नाही. खऱ्या अर्थानं आज सकाळी ऑलिम्पिक भवनचं उद्घाटन अजितदादांच्या हस्ते झालं, भूमिपूजन झालं. युवकांचा जवळपास 10,000 युवकांचा मेळावा आज या ठिकाणी बालेवाडी स्टेडियम येथे संपन्न झाला. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून युवक पदाधिकारी आज मोठ्या संख्येने बालेवाडी स्टेडियम या ठिकाणी उपस्थित होते. खऱ्या अर्थाने तरुण असतील, ज्येष्ठ असतील, महिला असतील, हे सर्वजण आदरणीय अजितदादांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून त्यांच्या मार्गदर्शनाखाली व त्यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी लोहगाव असेल, धानोरी असेल, पुणे शहर असेल, या ठिकाणी काम करण्यास अनेक उत्सुक आहेत. त्याचाच एक प्रत्यय आम्हाला आज युवकांचा मेळावा होत असताना बालेवाडी या ठिकाणी आला. खऱ्या अर्थानं आपण ज्यावेळी गेल्या अनेक दिवसांचं जर राजकारण आणि सामाजिक कारण बघितलं तर त्यामध्ये खूप उलथापालथ होताना दिसत आहे. परंतु ज्याप्रमाणे दादांनी सांगितलं की सत्ता असल्याशिवाय विकास करता येत नाही आणि ते एकमेव कारण म्हणून काही वेगळा विचार दादांनी केला व विकासाची कास दादांनी धरली आणि आम्हा सर्व तरुण कार्यकर्त्यांना ते काही कुठंतरी पटलं. आज जर दादा सत्तेत नसते तर हे एवढ्या मोठ्या योजना आपल्या ह्या परिसरात आल्याच नसत्या. त्यामुळं आम्ही सर्व तरुण आणि आपणा सर्वांची साथ ही कायम अजितदादांच्या समवेत राहील याबाबत माझ्या मनामध्ये कुठली तीळ मात्र शंका नाही. खऱ्या अर्थानं सुनील टिंगरेंच्या माध्यमातून धानोरी असेल, एअरपोर्ट रोड असेल, परिसरातील लोहगावमधल्या परिसरातील अनेक योजना असतील, वडगाव शेरी येथे ऑक्सिजन पार्क असेल, अशा विविध योजनांचं लोकार्पण आणि उद्घाटन आणि भूमिपूजन हे आदरणीय दादांच्या उपस्थितीत झालेलं आहे आणि त्यामुळे दादांची त्यांना संपूर्ण अशी साथ आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आपल्या ह्या भागामध्ये विकासाची गंगा वाहिल्याशिवाय राहणार नाही असं माझ्यासारख्या एका कार्यकर्त्याचं मत आहे. आपण ज्यावेळी काम करत असतो त्यावेळी एका चांगल्या नेतृत्वाला साथ दिली पाहिजे या मतातून आम्ही सर्व तरुण गेल्या अनेक वर्षांपासून अजितदादांच्या मार्गदर्शनाखाली पुणे शहरामध्ये काम करतोय. खऱ्या अर्थानं जर आपल्याला कोणाला माहिती असेल तर पुणे महानगरपालिकेच्या मार्फत अण्णाभाऊ साठे व मौलाना अब्दुल कलाम योजना ही गेल्या 17 वर्षापासून पुणे महानगरपालिकेमध्ये राबवली जाते. 10वी व 12वी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना 15,000 आणि 25,000 अशी ही शिष्यवृत्ती देणारी पुणे महानगरपालिका ही एकमेव महानगरपालिका महाराष्ट्रात आहे. त्याचा निर्णय सुद्धा अजितदादांनी घेतला होता. सांगायचं तात्पर्य एक की सर्वसामान्यांच्या प्रश्नांची जाण असणारा एकमेव नेता आमच्यासारख्या तरुणांना महाराष्ट्रामध्ये दिसतो आणि त्या ज्यावेळी या योजनेचा शुभारंभ झाला होता त्यावेळी या योजनेच्या मार्फत महानगरपालिकेमध्ये 5 कोटीचं बजेट ठेवलं गेलं होतं. आज ते 35 कोटीच्या पुढे गेलंय. याचाच अर्थ या योजनेचा सर्वसामान्य कुटुंबातील विद्यार्थ्यांना आणि पालकांना मोठ्या प्रमाणावर फायदा झालेला आहे. खऱ्या अर्थाने असे दूरदृष्टी असणारा नेता आपल्याला लाभला हे आपल्या सर्वांचं भाग्य आहे. येणाऱ्या काळामध्ये पुणे लोकसभा असेल किंवा येणाऱ्या काळामध्ये विधानसभा असतील, यामध्ये आपण अजितदादांच्या विचाराशी असणारे उमेदवार निवडून देण्यात द्यावे अशी मी आपणा सर्वांना कळकळीची, आग्रहाची, नम्रतेची विनंती करतो. या पुढील काळामध्ये लोहगावकरांनी कायमच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला भरभरून साथ दिलेली आहे. त्याच प्रकारे या पुढील काळातही लोहगाव व परिसरातील सर्व आलेले नागरिक या पुढील काळामध्ये अजितदादांच्या मागे खंबीरपणे उभे राहतील अशी मी ग्वाही देतो. थांबतो. संयोजकांनी या ठिकाणी मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी सर्व संयोजकांचा मनापासून धन्यवाद देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्र.
यानंतर राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते माननीय बाबासाहेब गलांडे यांनी मनोगत व्यक्त करावा अशी त्यांना विनंती करतो.
आज भूमिपूजनाच्या कार्यक्रमानिमित्त या ठिकाणी अजितदादा पवार यांचं थोड्याच वेळात आगमन होणार आहे. तत्पूर्वी या कार्यक्रमासाठी आवर्जून प्रमुख उपस्थिती आमचे नेते माननीय आमदार, माजी आमदार रामभाऊजी मोजे, त्याचप्रमाणे केशे पाटील मोजे, व्यासपीठावरील सर्व मान्यवर, मी सर्वांचे नाव घेऊन वेळ घालत नाही. आज अजितदादांच्या हस्ते 230 कोटी रुपये लोहगाव वाघोली समान पाणी पुरवठा योजनासाठी दिले जातात. त्याचप्रमाणे जल जीवन योजना वडगाव शिंदे याच्यासाठी 5 कोटी, अशी बरीचशी दादांच्या याच्यामध्ये योजना राबवल्या जातात. दादा वित्त नियोजन मंत्री असल्यामुळं महाराष्ट्राचा अख्खा कारभार दादा पाहतात. दादांच्या तोंडून एखादा शब्द गेला की ते काम 100% झालं, असे आपले अजितदादा आहेत. आणि त्यांच्या नेतृत्वाखाली, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपले आमदार सुनीलजी टिंगरे आणि आम्ही सर्वजण काम करतो. अजितदादांचा कुठलाही शब्द एकदा त्यांनी शब्द टाकला की ते काम 100% झालं, असे आपले नेते अजितदादा पवार आहेत. अजितदादा पवार सकाळी 5:30-6ला देखील काम सुरू करतात. आता पाठीमागं येरवड्या भागात येरवडा ब्रिज, तर त्याचप्रमाणे तिथली पाहणी करायची होती. अजितदादा सकाळी 5:30ला तिथं हजर राहिले. आपला विमाननगरचा रोड झाला त्यावेळेस आयुक्तांना घेऊन दादा सकाळी 5:45ला तिथं हजर राहिले. दादांना झोप नाही, ते जनतेसाठी आणि समाजासाठी सर्वस्व वाहून घेतलेले असे आपले नेते अजितदादा पवार हे खूप कष्ट आणि खूप काम करत असतात. खरं तर ते इथून मागच मुख्यमंत्री व्हायला पाहिजे होते, असो, पण इथून पुढे देखील दादा पहिले मुख्यमंत्री होतील या दृष्टीने आपण सर्वांनी वाटचाल करावी. दादा मुख्यमंत्री कसे होतील तर दादांना जास्तीत जास्त आमदार जर निवडून आले तर दादा मुख्यमंत्री होतील. तर ज्यांनी त्यांनी दादा मुख्यमंत्री होणार होणार म्हणण्यापेक्षा आपल्या आपल्या मतदारसंघातील आमदार कसा निवडून येईल जास्तीत जास्त मताधिक्याने एवढं पहा. पुणे महानगरपालिकेमध्ये आपला झेंडा कसा लागेल, आपले नगरसेवक जास्तीत जास्त निवडून कसे येतील, त्याचप्रमाणे लोकसभेमध्ये पण आपले उमेदवार कसे जास्त निवडून येतील, असं प्रत्येकाने तन मन धन लावून काम करा. आणि हे जर काम केलं तर दादा मुख्यमंत्री व्हायला काही अडचण नाही असं मला वाटतंय. त्याचप्रमाणे आता मी जास्त वेळ घेता दादांचं आगमन झालेलं आहे, एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
यानंतर संतोष शेठ खानवे आपलं मनोगत व्यक्त करतील.
तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, पाहिन श्रीमुख आवडीने. आणि ज्यांची आपण या ठिकाणी वाट पाहत आहोत असे महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री तथा पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार अजितदादा पवार साहेबांचा या ठिकाणी शुभागमन होत आहे. या ठिकाणी दादांचा शुभागमन होत आहे. पांडुरंगा पाखेसे युवा मंचच्या वतीने, आमदार सुनील अण्णा टिंगरे यांच्या वतीने दादांचं या ठिकाणी मनापासून हार्दिक असं स्वागत करतो.
हाय अंगावर खादी संग कामाची यादी, हाय अंगावर खादी संग कामाची यादी, अशी दमदार एंट्री आमच्या दादाची. आमचा दादा लई रुबाबदार, रुबाबदार.
अरे आमचा दादा लय रुबाबदार, रुबाबदार.
कार्यक्रमाच्या निमित्तानं नुकतंच शुभ आगमन होत आहे हडपसर विधानसभा मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार चेतनदादा तुपे पाटलांचं. दादा आपलं स्वागत, आपणास विनंती मंचावरती यावं.
त्याचप्रमाणे पुणे महानगरपालिकेचे आयुक्त तथा प्रशासक माननीय विक्रम कुमार साहेब यांचंही आगमन झालेलं आहे, त्यांचंही मनपूर्वक स्वागत.
दादाची राहणी हायलय साधी, पण कोटाला हाय ती भारी.
हडपसर विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय कार्यसम्राट आमदार चेतनदादा तुपे पाटलांचं या ठिकाणी आगमन होत आहे.
दादाची राहणी हायलय साधी, पण शेटजीच्या कोटाला हाय ती भारी. कुणी कितीही लावा इडी पिढी हो,
मनापासून स्वागत.
कुणी कितीही लावा इडी पिढी हो, उरून उरतो साऱ्यांना तो.
ग्रामस्थांना विनंती आहे आपण खुर्च्यावरती बसून आसनस्थ व्हावा.
कसलेल्या वस्तादाचा पैलवान हाय, चितपट केल्या बिना गप बसत नाही. आमचा दादा लय रुबाबदार, रुबाबदार. अरे आमचा दादा लय रुबाबदार, रुबाबदार.
दादाच्या कामाची तरा हो न्यारी, विकासाच्या कामाला दादा लय भारी. अरे बारीक लक्ष असतंय कामावर सदा, चुकलं तर धरतोय धारेवर दादा. दादाची आमच्या एंट्री लय न्यारी, मोठ्या मोठ्या हिरोला पडते ती भारी.
मध्ये जे लोक उभे आहेत त्यांनी कृपया खुर्च्यांवरती बसून घ्यायचंय. विविध विकास कामांच्या भूमिपूजन शुभारंभासाठी महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री आणि पुणे जिल्ह्याचे लाडके पालकमंत्री माननीय नामदार अजितदादा पवार यांचं कार्यक्रमाच्या ठिकाणी आगमन होत आहे.
मर्द हाय मर्द
त्याचबरोबर विविध मान्यवरांचं देखील या ठिकाणी आगमन होत आहे, आम्ही त्यांचंही मनपूर्वक स्वागत करतो. आदरणीय नारायण भाऊ गलांडे यांचंही मनपूर्वक स्वागत. वडगाव शिंदेचे सरपंच, उपसरपंच, सर्व पदाधिकारी यांचंही मनपूर्वक स्वागत.
हाय अंगावर खादी, संग कामाची यादी. हाय अंगावर खादी, संग कामाची यादी. अशी दमदार एंट्री आमच्या दादाची. आमचा दादा लय रुबाबदार, रुबाबदार. अरे आमचा दादा लय रुबाबदार, रुबाबदार.
राष्ट्रवादी पक्षाचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, अजितदादा साहेब तुम आगे बढ़ो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा,
दादाची राहणी हाय लय साधी, पण शेटजीच्या कोटाला हाय ती भारी. दादाची राहणी हाय लय साधी, पण शेटजीच्या कोटाला हाय ती भारी. कोणी किती लावा इडी पिढी हो, कोणी किती लावा इडी पिढी हो, उरून उरतो साऱ्यांना तो. कसलेल्या वस्तादाचा पैलवान हाय, चितपट केल्या विना गप बसत नाही. आमचा दादा लई रुबाबदार, रुबाबदार. अरे आमचा दादा लई रुबाबदार, रुबाबदार.
दादाच्या कामाची तारा हो न्यारी, विकासाच्या कामाला दादा लई भारी. अरे बारीक लक्ष असतंय कामावर सदा, चुकलं तर धरतोय धारेवर दादा. दादाची आमच्या एंट्री लई न्यारी, मोठ्या मोठ्या हिरोला पडते ती भारी.
मर्द हाय मराठी मातीचा, पुत्र हा सह्याद्रीचा, पुत्र हा सह्याद्रीचा. मर्द हाय मराठी मातीचा, पुत्र हा सह्याद्रीचा. दादाची भाषा हाय रांगडी, कनवाळूपणाची त्याला हो जोडी. अरे दादा करतो शब्दांनी वार, भले भले होतात त्याच्या भरगार. आमचा दादा लई रुबाबदार, रुबाबदार. अरे आमचा दादा लई रुबाबदार, रुबाबदार. हाय अंगावर खादी, संग कामाची यादी. हाय अंगावर खादी, संग कामाची यादी.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा.
आमदार सुनील टिंगरे तुम आगे बढ़ो. अरे
आवाज कोणाचा, आवाज जनतेचा, नाही देशात
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा
विजय!
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय शिवाजी. महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री आणि पुणे जिल्ह्याचे लाडके पालकमंत्री माननीय नामदार अजितदादा पवार आणि त्यांच्या समवेत सर्व मान्यवरांच्या हस्ते हिंदवी स्वराज्याची स्थापना करणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याचं पूजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. त्याचप्रमाणे विविध विकास कामाच्या भूमिपूजनाचा शुभारंभ करताना दीपप्रज्वलन या सर्व मान्यवरांच्या शुभहस्ते या ठिकाणी संपन्न होत आहे.
सर्वांना विनंती आहे, ज्यांनी आपल्या जीवाची बाजी लावली आणि ज्यांचं नाव महाराष्ट्राच्या मनामध्ये नावलौकिक केले असे
या ठिकाणी वडगाव शेरी विधानसभाचे मतदारसंघाचे कार्यक्षम आमदार सन्माननीय सुनील अण्णा टिंगरे.
सगळं दिलेलं कसला पाऊच. या ठिकाणी सर्वच नागरिकांना या ठिकाणी विनंती आहे की आपण समोर उभं न राहता स्टेजच्या समोरील बाजूस मोठी जागा आहे, आपण स्थानापन्न व्हायचंय. या ठिकाणी आजच्या वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघाचे कार्यक्षम आमदार सन्माननीय सुनील अण्णा टिंगरे यांच्या प्रयत्नातून व पुणे महानगरपालिकेच्या निधीमधनं या ठिकाणी वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघातील विविध कामांचा भूमिपूजन समारंभ आताच आपल्या राज्याचे नेते सन्माननीय या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी संपन्न झालेला आहे. लोहगाव वाघोली समान पाणी पुरवठा योजना 230 कोटी रुपये, लोहगावमधील उपजिल्हा रुग्णालयाचं पाणी दौरा, ITF स्थळाचा पाणी दौरा, वडगाव शिंदे ग्रामपंचायतीची जल जीवन योजना 5 कोटीची या ठिकाणी अण्णांच्या माध्यमातून मंजुरी झालेली आहे. आणि दानोरी सर्वे नंबर 7 मध्ये 30 लाख लिटरच्या 4 कोटी रुपयाच्या पिण्याच्या पाण्याच्या टाकीचा भूमिपूजन समारंभ आपणा सर्वांच्या साक्षीने या ठिकाणी आज संपन्न झालेला आहे. मी सर्वच नागरिकांना या ठिकाणी विनंती करतो की आपला या ठिकाणी जागच्या जागेवर बसून घ्यावा, उभं कोणी राहू नये. या ठिकाणी सत्कार करायचा आपल्याला. या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांचा लोहगाव ग्रामस्थांच्या वतीनं एक मोठा हार घालून या ठिकाणी सन्मान होतोय आणि हा सत्कार या ठिकाणी वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघाचे आमदार सुनील अण्णा टिंगरे, आयुक्त विक्रम कुमारजी, लोहगावचे माजी सरपंच आदरणीय पांडुरंगप्पा केसे, राजेंद्रजी खांदवे, अर्जुन आबा गरुड, अशोक बापू कांदवे, बंडूशेठ कांदवे, नवनाथजी मोजे, मिलिंदजी खांदवे यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न होत आहे. तर या ठिकाणी दादांनी या सन्मानाचा स्वीकार करावा.
त्याचप्रमाणे पुणे महानगरपालिकेचे प्रशासक तथा आयुक्त
या ठिकाणी माजी आमदार रामभाऊ मोजे यांच्या हस्ते या ठिकाणी दादांचा सन्मान होणार आहे. माजी हडपसर विधानसभा मतदारसंघाचे आमदार चेतनजी तुपे पाटील यांना सुद्धा विनंती आहे.
या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री तथा पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार अजितदादा पवार साहेबांचा लोहगाव ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी सन्मान केला जातोय.
या ठिकाणी स्टेजवरील गर्दी थोडी कमी करायची आपणा सर्वांना विनंती आहे. या ठिकाणी सर्व नागरिकांना विनंती करण्यात येते की स्टेजवरील गर्दी थोडी कमी करायची आहे. या ठिकाणी आदरणीय दादांचा सत्कार,
स्टेजवर जी मंडळी उभी आहेत त्यांनी कृपया बाजूला यायचं आहे. दादांना म्यानाचा फेटा बांधण्यासाठी आलेल्या कारागिराला वाट करून द्यायची आहे. पोडियमच्या उजव्या बाजूच्या लोकांनी पण थोडं मागच्या बाजूला या. स्टेजवरचा आम्हाला काही दिसत नाहीये बोलताना.
या ठिकाणी सर्वांना विनंती आहे की आपण विना परवानगी स्टेजवर येऊ नका, सर्वांनाच विनंती आहे. नको म्हणले का? या ठिकाणी सुरक्षा रक्षकांना, पोलीस कर्मचाऱ्यांना विनंती आहे की अधिकची गर्दी स्टेजवरील कमी करा. या ठिकाणी मनोगत या ठिकाणी आयुक्त विक्रमजी कुमार
व्यासपीठावरील मान्यवरांचं स्वागत या ठिकाणी झालेलं आहे. पुणे महानगर
या ठिकाणी वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघाच्या वतीनं आदरणीय दादांचा या ठिकाणी सन्मान होत आहे. अध्यक्ष सतीशजी मस्के,
वडगाव शेरी मतदारसंघाचे अध्यक्ष सतीशजी मस्के आणि बाकी सर्व प्रतिनिधींच्या हस्ते गावाच्या वतीने प्रातिनिधिक स्वरूपात आदरणीय नामदार अजितदादा पवार यांचा सत्कार या ठिकाणी होतोय. त्यानंतर महानगरपालिकेचे प्रशासक तथा आयुक्त विक्रम कुमारजी यांचं प्रास्ताविक होणार आहे. पालिकेच्या वतीने देखील आदरणीय अजितदादा पवार यांचं स्वागत या ठिकाणी होणार आहे. महानगरपालिकेच्या वतीने आदरणीय उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांचं स्वागत होत आहे. त्याचप्रमाणे विक्रम कुमार यांना विनंती करतो आपण माननीय आमदार सुनीलजी टिंगरे, आमदार चेतन तुपे यांचाही सत्कार करावा.
विक्रम कुमार, यानंतर पुणे शहराचे आयुक्त आदरणीय विक्रम कुमारजी यांना मी विनंती करतो की आपण आपलं या ठिकाणी मनोगत व्यक्त करायचं. या ठिकाणी सर्वांना विनंती आहे, स्टेजवर जास्त गर्दी करू नका.
या ठिकाणी मतदारसंघाच्या त्याच्यानंतर या ठिकाणी वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघाच्या वतीनं राजेंद्रजी खांदे पाटील आपण सर्वांचं स्वागत करते.
पुणे जिल्ह्याचे सुपुत्र, राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आमच्या मतदारसंघाचे विद्यमान आमदार सुनीलनाना टिंगरे यांच्या प्रयत्नातनं लोहगाव वाघोली पाणी पुरवठा योजनेचं भूमिपूजन आदरणीय दादांच्या शुभहस्ते या ठिकाणी झालं. मला सांगायला अभिमान वाटतोय दादा, 2017 साली ही महापालिकेमध्ये गावं गेली, त्यावेळी खरं तर ही गावं अगोदर जायला पाहिजे होती, परंतु जरा उशीर झाला आणि त्यानंतर कच्च्या कालखंडामध्ये महापालिकेच्या माध्यमातून थोडासा विकासाला थोडीशी गती कमी झाली, परंतु सुनील टिंगरे यांच्या माध्यमातून 80 कोटी रुपयाची ड्रेनेजची कामं असतील.